सध्या मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. दोन हजार सतरा नंतर प्रथमच होत असलेल्या या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. विशेषतः आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई महापालिकेवर यंदा कोणाची सत्ता येणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. याच पार्श्वभूमीवर प्रत्येक वॉर्डनिहाय त्या त्या भागातील स्थानिक प्रश्न, नागरिकांसमोरील आव्हानं आणि उमेदवारांमधील राजकीय लढती यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. या मालिकेची सुरुवात करत आहोत Kandivali पासून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सुमित घोरपडे. कोणतेही समुद्रकिनारे किंवा मोठी उद्यानं, नावाजलेली प्रसिद्ध ठिकाणं नसली तरी मोठ्या संमिश्र लोकवस्तीचा भाग म्हणून Kandivali विभाग ओळखला जातो. लोकसंख्येच्या दृष्टीनं तसेच नागरी सुविधांच्या बाबतीत हा विभाग अतिशय संवेदनशील मानला जातो. या विभागात उच्चभ्रू सोसायट्या, मध्यमवर्गीय वसाहती, झोपडपट्ट्या तसेच पोयसर परिसरातील ख्रिश्चन समाजाची वस्ती असा संपूर्णपणे संमिश्र लोकवस्तीचा पट पाहायला मिळतो. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून वाहत येणारी पोयसर नदी ही मालाडकडे जात खाडीला मिळते. या नदीच्या दोन्ही काठावरच्या परिसरानं आर दक्षिण विभागाचा भाग व्यापलाय. या विभागात एकूण तेरा महापालिका वॉर्ड म्हणजेच वॉर्ड क्रमांक एकोणीस ते एकतीस समाविष्ट आहेत. तब्बल पाच लाख त्र्याहत्तर हजार दोनशे बासष्ट मतदार असलेला हा विभाग आहे. भौगोलिकदृष्ट्या पाहिल्यास या विभागाच्या पूर्वेस दामूनगर आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, पश्चिमेस चारकोप खाडी, दक्षिणेस टाइम्स ऑफ इंडिया परिसर, पोयसर नदी आणि लालजीपाडा, तर उत्तरेस पोयसर जिमखाना रोड आणि ठाकूर कॉम्प्लेक्स अशी हद्द आहे. राजकीय नेतृत्वाच्या दृष्टीने पाहिल्यास संपूर्ण विभाग मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात येतो, ज्याचे खासदार भाजपचे पियुष गोयल आहेत. तसेच या विभागात दोन विधानसभा मतदारसंघ येतात. Kandivali पूर्वचे आमदार अतुल भातखळकर आणि चारकोपचे आमदार योगेश सागर हे दोन्हीही आमदार भाजपचेच आहेत. थोडक्यात Kandivali विभागात भाजपचं एक हाती वर्चस्व आहे. या विभागातून दोन हजार सतराच्या निवडणुकीत वॉर्ड क्रमांक एकोणीस मधून ठाकरे गटाच्या शुभदा गुडेकर, वॉर्ड क्रमांक वीस मधून भाजपचे दीपक तावडे, वॉर्ड क्रमांक एकवीस मधून भाजपच्या शैलजा गिरकर निवडून आल्या होत्या. परंतु त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या सून प्रतिभा गिरकर विजयी झाल्या होत्या. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार नीलम मधाले यांचा पराभव केला होता. वॉर्ड क्रमांक बावीस मधून भाजपच्या प्रियंका मोरे, वॉर्ड क्रमांक तेवीस मधून भाजपचे शिवकुमार झा, वॉर्ड क्रमांक चोवीस मधून भाजपच्या सुनीता यादव, वॉर्ड क्रमांक पंचवीस मधून ठाकरे गटाच्या माधुरी भोईर, वॉर्ड क्रमांक सव्वीस मधून भाजपच्या प्रीतम पंडागळे, वॉर्ड क्रमांक सत्तावीस मधून भाजपच्या सुरेखा पाटील, वॉर्ड क्रमांक अठ्ठावीस मधून ठाकरे गटाचे शंकर हुंडारे, वॉर्ड क्रमांक एकोणतीस मधून भाजपचे सागर सिंग ठाकूर, वॉर्ड क्रमांक तीस मधून भाजपच्या लीना देहरेकर तर वॉर्ड क्रमांक एकतीस मधून भाजपचे कमलेश यादव हे नगरसेवकपदी निवडून आले होते.
दोन हजार सतरा नंतर आता पुन्हा मुंबई महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि याच पार्श्वभूमीवर वॉर्ड क्रमांक एकोणीस मधून भाजपचा दक्षता कवठाणकर आणि ठाकरे गटाच्या लीना गुडेकर यांच्यात लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक वीस मध्ये भाजपचे दीपक तावडे विरुद्ध मनसेचे दिनेश साळवी अशी लढत पाहायला मिळेल. वॉर्ड क्रमांक एकवीस मध्ये भाजपच्या लीना देहरेकर आणि मनसेच्या सोनाली मिश्रा यांच्यात लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक बावीस मध्ये भाजपचे हिमांशू पारेख विरुद्ध ठाकरे गटाचे आशिष पाटील अशी लढत आहे. वॉर्ड क्रमांक तेवीस मध्ये भाजपचे शिवकुमार झा, मनसेचे किरण जाधव आणि काँग्रेसचे प्रदीप कोठारी यांच्यात लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक चोवीस मध्ये भाजपच्या स्वाती जयस्वाल, ठाकरे गटाच्या मुक्ता पटेल आणि वंचित बहुजन आघाडीच्या सरोज मगर यांच्यात तिहेरी लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक पंचवीस मधून भाजपच्या निशा परुळेकर बंगेरा आणि ठाकरे गटाचे योगेश भोईर यांच्यामध्ये मुख्य लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक सव्वीस मध्ये भाजपच्या प्रीतम पंडागळे, शिवसेना ठाकरे गटाचे धर्मेंद्र काळे, काँग्रेसचे सुरेशचंद्र राजहंस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेंद्र लांडगे यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक सत्तावीस मध्ये भाजपच्या नीलम गुरव, मनसेच्या आशा चांदर, वंचित बहुजन आघाडीच्या संगीता शिंगाडे आणि अपक्ष अपूर्वा हुडकर यांच्यात सामना रंगणार आहे. वॉर्ड क्रमांक अठ्ठावीस मध्ये उबाठाच्या प्राजक्ता कोकणे, शिवसेनेच्या वृषाली हुंडारे, काँग्रेसच्या डॉक्टर अजिता यादव आणि आम आदमी पक्षाच्या निशा विश्वकर्मा यांच्यात निवडणूक लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक एकोणतीस मध्ये भाजपचे नितीन चौहान, शिवसेना ठाकरे गटाचे सचिन पाटील, काँग्रेसचे देवकुमार कनौजिया आणि आम आदमी पक्षाचे राजबली सहानी यांच्यात लढत होणार आहे. वॉर्ड क्रमांक तीस मध्ये भाजपचे धवल वोरा, शिवसेना ठाकरे गटाचे डॉक्टर दिवाकर पाटील आणि आपचे रितेश पटेल यांच्यात सामना होणार आहे. वॉर्ड क्रमांक एकतीस मध्ये भाजपच्या मनीषा यादव, शिवसेना ठाकरे गटाच्या ज्योती मोरे, काँग्रेसच्या भाग्यलक्ष्मी राजपुरोहित आणि अपक्ष बीना सिंग यांच्यात निवडणूक होणार आहे. आता येऊया या भागातील स्थानिक प्रश्न आणि नागरिकांसमोरील आव्हानांकडे. या भागात अनेक गंभीर समस्या आजही कायम आहेत. महत्वाचं म्हणजे पुनर्विकासाचा प्रश्न. इथल्या रहिवाशांना पुनर्विकासाची अपेक्षा असली तरी अद्याप ठोस प्रगती झालेली नाही. विविध संस्थांनी घेतलेले पण न विकसित केलेले भूखंड हे गैरवापराचे केंद्र ठरतायत. तसेच स्वच्छतेअभावी आरोग्याच्या समस्याही वाढतायत. पुनर्विकास हा कळीचा मुद्दा ठरलाय. बऱ्याचशा प्रमाणात जुन्या वसाहती असल्यानं त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न जाणवतो. चाळींमध्ये केवळ पुनर्विकासाची अनेक वर्ष चर्चा सुरू आहे. रस्त्यांच्या बाबतीत म्हणायचं तर सुरू असलेल्या कॉन्क्रिटीकरणामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था खराब झाली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी वाढली असून अपघातांचाही धोका निर्माण झालाय. या भागात सर्वच भा या भागात वाहतूक कोंडीची तीव्र समस्या आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गासह link road, S V road आणि अंतर्गत रस्त्यांवर दिवसांच्या बहुतांश वेळेत तीव्र वाहतूक कोंडी पाहायला मिळते. फेरीवाल्यांच्या वाढत्या अतिक्रमणामुळे रस्त्यांवर सतत अडथळे निर्माण होत आहेत. जागेअभावी वाहन पार्किंगची समस्या गंभीर बनली असून चुकीच्या पार्किंगमुळे वाहतूक कोंडी अधिकच वाढते.
हनुमान नगर, वडारपाडा तसेच Kandivali पश्चिमेतील अनेक भागांमध्ये आजही कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी आहेत. याशिवाय बैठ्या गृहसंकुलांना जोडणारे अत्यंत अरुंद रस्ते, त्या रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना उभी केलेली वाहनं आणि त्यातून निर्माण होणारे वाहतुकीचे अडथळे या विभागातील दैनंदिन वास्तव आहे. या विभागात सार्वजनिक उद्यानांची कमतरता असून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या बांधकामांमुळे धूळ, आवाज आणि वायू प्रदूषणात वाढ झाली आहे. नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतोय. सार्वजनिक सोयीसुविधांचा अभाव ही आणखी एक मोठी समस्या आहे. सार्वजनिक प्रसाधनगृहे, मैदाने आणि रुग्णालयांची संख्या अपुरी असून महापालिकेच्या शाळांची दुरवस्था पालक आणि नागरिकांसाठी चिंतेचा विषय ठरतोय. यासोबतच पोयसर नदी, जी आता नाल्यामध्ये बदलली आहे, तिची दयनीय अवस्था, त्यातून होणारी दुर्गंधी आणि पावसाळ्यातील पाणी साचण्याचं प्रमाण या सगळ्या समस्या अद्यापही तशाच आहेत. तसेच दामूनगर आणि हनुमाननगर झोपडपट्ट्यांमधील अस्वच्छता आणि आरोग्यविषयक समस्या ही तशाच आहेत. नियोजनाचा अभाव आणि अनधिकृत झोपड्या या समस्यांची प्रमुख कारणं आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत Kandivali विभागातील मतदार स्थानिक प्रश्नांना किती प्राधान्य देत आहेत आणि कोणता उमेदवार या समस्यांवर ठोस उपाययोजना मांडतोय यावरच या विभागातील राजकीय समीकरणं आणि सत्तेचा कौल ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.